घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. येथील सातपुडा हायस्कूल जवळील सत्तर वर्षीय महिलेला कोरोना विषाणूपासून शंभर टक्के बरी होऊन राहत्या घरी केले जंगी स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देवपुरातील गोरगरीब विधवा महिलांना केले किराणा किटचे वाटप. वणी गावात धान्य मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेकडून पुरवठा अधिकारी यांना निवेदन देण्यास गेले असता एकतीस मे नंतर द्या म्हणून दिला नकार. कोरोना विषाणू महामारीचे धुळे जिल्ह्यातील दिनांक एकवीस पाच वीसचे पाच शासकीय अहवालानुसार सविस्तरपणे माहिती. धुळे येथील सातपुडा हायस्कूल जवळील न्यू एकता कॉलनीतील महिला सो लताबाई मच्छिंद्र चव्हाण हे काही दिवसापूर्वी कोरोना बाधित घोषित करून न्यू एकता कॉलनीतील कंटेन झोनही लावले होते. काही विघ्नहरी दुसरीकडची बातमी असायची, परंतु या कॉलनीतील उलटसुलट चर्चा करायचे. त्यांच्या घरच्यांनाही दुःख झाले, परंतु भगवंताला काळजी होती. वय सत्तर वयाच्या जवळपास असताना सुद्धा कोरोना विषाणूपासून शंभर टक्के मुक्त होऊन दिनांक वीस पाच वीसला सुखरूप आपल्या घरी पाच वाजता पोहोचले असता त्यावेळी न्यू एकता कॉलनीतील सर्व पदाधिकारी व कॉलनी परिसरातील सर्वांनी लताबाई मच्छिंद्र चव्हाण यांचे जंगी स्वागत केले. त्यांच्या सर्व कुटुंबियांना फार मोठा आनंद झाला. सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आणि शंभर टक्के कोरोना विषाणूपासून मुक्त झालेत हा एक मोठा आनंदाचा क्षण होता. त्यांचे आयुष्य सुख समाधानाचे जावो अशीच आमच्यातर्फे प्रार्थना करतो. यावेळी न्यू एकता अध्यक्ष विजय जाधव सर, उपाध्यक्ष संजय चौधरी, चंद्रशेखर जगताप सर, निकम दादा, अजय लोहार, प्रवीण पहाडे, एकनाथ सानप, बटू पहाडे, सुनील सोनवणे, दगा चव्हाण, राहुल पवार, मिलिंद चौधरी, सुनील चौधरी, विकास चौधरी, समीर सर, सुरेश पाटील, कमलाकर पाटील, बदाने सर, विलास सूर्यवंशी, जगदेव मॅडम, नरेश मराठे, दशरथ चव्हाण, रवींद्र पाटील, हिलाल चौधरी, संतोष सोनवणे आदी सर्व कॉलनीतील उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विजय जाधव, न्यू एकता हाऊसिंग सोसायटीचा अध्यक्ष, आपणास सांगू इच्छितो की दिनांक पंचवीस एप्रिल रोजी आमच्या कॉलनीतील सौ लताबाई मच्छिंद्र चव्हाण या नाशिक येथे बायपास सर्जरीसाठी गेल्या असता तेथे त्यांना कोरोनाची लागण झाल्याचं निष्पन्न झाले. त्यावेळेस बऱ्याचशा वर्तमानपत्रांनी त्या मयत झाल्याच्या खोट्या बातम्या प्रसारित केल्या, परंतु तसं काही नसताना त्या दिनांक वीस मे रोजी पंचवीस दिवसांचा उपचार घेऊन त्या ठणठणीत बऱ्या होऊन घरी परतल्या. त्यावेळेस कॉलनीतील सर्व नागरिकांनी त्यांच्यावरती पुष्पवर्षाव करून आणि टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. त्या घरी आल्या असता घरी न जाता त्या सर्व त्यांनी महादेव मंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घेतलं. त्यावेळेस संपूर्ण कॉलनी त्यांच्यासोबत होती. त्यावेळेस त्यांना गैरवरून आल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. मी आपणास सांगू इच्छितो की करोनाला आपण हरू शकतो, त्यासाठी आपली प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे आणि योग्य तो. तसंच मी विनंती करतो पत्रकार बंधूंना की कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय कोणतीही बातमी छापू नये. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देवपुरातील गोरगरिबांना किराणा किटचे वाटप करण्यात आले. गरीब विधवा निराधार महिलांना महानगराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या पलेतून किराणा किट वाटप केलेत. यापुढे वेगवेगळ्या प्रभागातील गोरगरीब निराधार महिलांना धुळे शहरात पाचशे किराणा किट वाटप करण्यात येणार आहे. हा उपक्रम दोन ते तीन दिवस सुरूच राहणार आहे. आजचे किराणा वाटप महाजन हायस्कूल बाजूला देवपूर येथे जवळजवळ दोनशे गरजूंना किराणा किट वाटप करण्यात आले. यावेळी संजय सोनवणे, मनसेचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी रावसाहेब कदम, महिला सचिव प्राचीताई कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुशांत देशमुख, सचिव अजित सिंह राजपूत, संदीप जडे, उपमहानगर अध्यक्ष राजू दुसाने, संतोष मिस्त्री, बंडू चौधरी, विजय चौधरी, बापू ठाकूर, कल्पेश करंकर, भैया चौधरी आदी सर्व किराणा किट वाटप करताना उपस्थित होते.
नवनिर्माण सेनाच्या वतीने घरकाम करणाऱ्या श्रमिक महिला, निराधार विधवा महिला यांना या ठिकाणी किराण्याचे किट वाटप करण्याचा कार्यक्रम ठेवला होता देवपूर विभागात. तसेच आमचे उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी रावसाहेब कदम, जिल्हा अध्यक्ष दुष्यंत देशमुख, अजितदादा राजपूत व सर्व मनसेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि अजून आमचा हा कार्यक्रम दोन ते तीन दिवस आमचा वाटण्याचं प्रयोजन आहे. या लॉकडाऊनच्या तीव्रता वाढल्यामुळे जी गोरगरीब जनतेला जो त्रास होतोय त्या त्रासातून थोडंफार तरी कुठेतरी मुक्तता मिळावी असा संकल्प आणि या संकल्पनेतून आम्ही कुठेतरी खारुताईचा वाटा उचलण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला.
सर्व जनतेचे आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
च्या वतीने आज गोरगरीब कष्टकरू धुणं भांडी करणाऱ्या श्रमिक महिलांसाठी उत्तर महाराष्ट्र प्रभारी रावसाहेब कदम, जिल्हा अध्यक्ष दुष्यंत देशमुख, जिल्हा सचिव श्री अजितसिंह राजपूत, महानगर अध्यक्ष संजय सोनवणे या सर्वांच्या माध्यमातून आज किराण्याचे किट जवळपास दोनशे स्त्री पुरुषांना इथे वाटप करण्यात आलेले आहे आणि हा उपक्रम पुढील तीन चार दिवस सुरू राहणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही हा उपक्रम राबवणार असून यामध्ये आमचे महानगर उपाध्यक्ष श्री राजेश दुसाने, संतोष मिस्त्री, अविनाश जेवरे हे सर्व मंडळी अतिशय हिरिरीने सहभाग घेऊन मेहनत घेत आहेत. त्या सर्वांचे अभिनंदन.
वणी या गावात धान्य मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत सूर्यवंशी यांनी पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली असता त्यांनी तक्रार घेण्यास नकार दिला. एकतीस मे पर्यंत स्वीकारता येणार नाही असे उत्तर दिले. वणी या गावाला कुठलीही पावती देत नाही आणि कमी प्रमाणात धान्य दिले जाते आणि शासनही कुठली दखल घेत नाही, उद्धट भाषेत बोलतात असे प्रहार संघटनेचे अध्यक्ष शशिकांत सूर्यवंशी यांचे म्हणणे आहे. मोबाईल तक्रार करायची किंवा मेल करायचे असे पुरवठा अधिकारी सांगत होते, परंतु एक महिन्यापासून आम्ही मोबाईल वरती तक्रार केलेली आहे, आजपर्यंत दखल घेतली नाही. निवेदनाद्वारे तक्रार देण्यास आलो होतो. महेश चौधरींना फोन केला असता ते खालच्या अधिकाऱ्यांचे नंबर देऊन मोकळे होतात. असे कोरोना विषाणू महामारीच्या वेळी असे प्रकार घडत असतील तर इतर वेळेस काय परिस्थिती असेल असे आम्हाला वाटते. यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष शशिकांत सूर्यवंशी व त्यांचे सहकारी निवेदन देताना उपस्थित होते.
मी प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष शशिकांत सूर्यवंशी आणि तसेच पंचायत समिती सदस्य आत्माराम पाटील, योगेश पाटील, रमेश पाटील हे आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. पण हे निवेदन एकतीस तीस तारखेपर्यंत काही त्यांनी स्वीकारलं नाही. तर आम्हाला पुरवठा संदर्भात गणेश मिसाळ यांच्याकडे गेलो असता तर त्यांना ज्या आम्हाला आमच्या फांगण्या गाव आणि वणी परिसरात ज्या गावामध्ये रेशन दुकानामध्ये पावती पण मिळत नाही आणि कुठल्या प्रकारचं त्यांना धान्य कमी प्रमाणात दिलं जातं आणि पैसे जास्त दिले जातात, या संदर्भात आम्ही तक्रार करायला गेलो तर त्यांनी आम्हाला उद्धट भाषेत आम्हाला आमच्याशी वर्तणूक केली आणि तुम्हाला इथं कोणी पाठवलं बा असं, तुम्हाला ग मो मोबाईलवर बोलायचं बा, मेल करायचा. आम्हाला या तक्रारी करून एक महिना झाला मेल करून, तर आत्तापर्यंत कुठलीही आम्हाला रिप्लाय आला नाही आणि कुठली कारवाई केली नाही. तर आम्ही महेश चौधरींना फोन केला तर ते खालच्या अधिकाऱ्याचा नंबर देतात. म्हणजे हे कसं होतं, एकमेकावर अंग झटकण्याचं काम या अधिकारी करतायत. आणि असा ज्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जर रेशन दुकानदार ग्रामस्थांना धान्य देत नसेल आणि त्याच्यात गैरप्रकार करत असेल, पावत्या देत नसेल आणि कुठल्याही प्रकारच्या शासनाच्या नियमावर ते अवहेलना करत असेल तर अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे. तर आम्ही काल वणी गेलो असता तिथे निकृष्ट दर्जाचं गव्हाचं धान्य हे पुरवठा केलं झालं. त्या तक्रार दुकानदाराची तक्रार होती, त्या संदर्भात आम्ही साहेबांना विचारलो की अशा पद्धतीचा तुम्ही पुरवठा करतात का, म्हणजे हे धान्य अक्षरशः ढोरं खाणार नाही तर ते तुम्ही माणसाला खाऊ घालतायत, म्हणजे ही दडपशाही चालू झालेली आहे. वरती तुम्ही नरेंद्र मोदी सांगतोय की तुम्ही पाच किलो धान्य देऊ, हे देऊ, ते देऊ, दिव्यांगांना किट देऊ, संजय गांधीचा पगार देऊ, हे करू, पण अद्यापही कुठल्याही काही प्रकारचं कोणालाही लाभ मिळत नाही. फक्त शासनाने आकडे ठरवून दिले नाही, त्या आकड्याची आकडेवारी फक्त कागदावर चालते, पण वास्तविक स्थिती कुठलीच प्रकारची सुविधा ग्रामस्थांना मिळत नाही आहे. आणि याच्यात पुरवठादार आधी ग्रा अधिकारी लोक हे सगळी मिली भदक चालू आहे चालू आहे. आणि नरेंद्र मोदींनी जे वीस लाख कोटी रुपये मंजूर केलेले आहेत हे फक्त अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी दिलेलं आहे असं वाटतं. मागच्या महिन्यात सुद्धा तूर डाळ द्यायची होती, चणा डाळ द्यायची होती, ती दिली नाही. या महिन्यात फक्त चालू केलेली आहे, तर मागच्या महिन्याची चणा डाळ कुठे गेला? सोशल मीडियामार्फत तुमच्या माध्यमातून शासनाला, मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो की अशा अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे आणि पब्लिकशी कसं गैरवर्तणूक करावी हे त्यांनी अधिकाऱ्यांनी शिकावं.
कोरोना विषाणू महामारीचे दिनांक एकवीस पाच वीसचे धुळे जिल्ह्यातील कोरोना बाधित पॉझिटिव्ह किती आहेत ते पहा. अहवालानुसार माहिती, एकूण एक्क्याऐंशी रुग्ण आहेत. एक्क्याऐंशी मधून एक्केचाळीस रुग्ण बरे होऊन घरी गेलेत आणि अकरा मृत्युमुखी पडले झालेत. एकोणतीस रुग्ण हे हिरे मेडिकलला सर्वोपचार येथे उपचार सुरू आहेत. वीस मे दोन हजार वीस रोजीचे चाळीस पैकी चाळीस अहवाल निगेटिव्ह आलेत आणि एकवीस मे दोन हजार वीसचे पस्तीस अहवाल प्रलंबित आहेत, अशी माहिती जिल्हा रुग्णालय धुळे कडून देण्यात आली आहे. कोरोना विषाणू महामारीपासून सर्वांनी काळजी घ्यावी आणि एकतीस मे पर्यंत लॉकडाऊन पाळावं हीच अपेक्षा करतो आणि येथेच थांबतो. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.